नमस्कार सर्व शेतकऱ्यांना अत्यंत तातडीचा मेसेज आहे. राज्यामध्ये काहीसे पावसाने विश्रांती घेऊन सूर्यदर्शन झाले असले तरी मात्र पुन्हा एकदा पुढील 72 तासामध्ये राज्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील 72 तासामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे ते व्हिडिओ पूर्ण पहा. कोकण भागात ठाणे, मुंबई शहर व उपनगर, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण, मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच विदर्भामध्ये चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, भंडारा, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये मात्र दुपारच्या नंतर तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या सरीवर सरी बरसण्याची शक्यता आहे. खानदेश भागात धुळे, नाशिक, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या सरीवर सरी बरसण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, जालना, बीड, धाराशिव, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये देखील दुपारच्या नंतर व मध्यरात्री तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. संपूर्ण राज्याचा विचार केला तर पाऊस हा जास्त पाहायला मिळणार नाही. तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या शक्यता आहे. वातावरणात अचानक बदल झाला तर परत एक व्हिडिओ घेऊन येऊ. त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.